नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमाचा त्रिकोण कधी कुणाचा घात करल हे सांगता येत नाही. एकाच मुलीवर दोन्ही मित्राचा जीव चढला. दोघंही मोबाईलच्या व्हॉट्सअपवर चॅटिंग करायचे. या खास मैत्रिणीच्या वाढदिवसा दिवशी हे दोघंही तिच्या घरी आले आणि एकाने तिच्या मोबाईलचे चॅटिंग बघितले आणि सुरू झाला दोघांचा खून खराबा करणारी भांडण. यामध्ये एका मित्राचा जीव गेला तर दुसरा जेलमध्ये गेला. ही घटना युपीच्या ग्रेटर नोएडामध्ये घडली आहे. ग्रेटर नोएडामध्ये काल भयानक खुनाची घटना घडली आहे. जिवलग मित्रानेच मित्राचा चाकू भोसकून खून केला आहे. कारण होतं एकाच मुलीवर दोघांचं प्रेम आणि ही गोष्ट एकमेकाला माहीत नव्हती. माहीत होतं फक्त मुलीला. यतीन शर्मा वय चोवीस आणि चिराग चौधरी वय पंचवीस, दोघंही चांगले मित्र. यतीन शर्मा हा मूळ अलीगडचा रहिवासी असून तो नोएडामध्ये कॅफे चालवत होता आणि दोघांचीही मैत्रीण एकच होती. परवा रात्री तिचा वाढदिवस आणि तिच्या वाढदिवसाची संपूर्ण तयारी आणि पार्टीचा खर्च हा यतीनने केला होता. ही गोष्ट चिरागला समजली आणि त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. त्याने सहज त्याच्या मैत्रिणीला याबाबत विचारले असता दोघात किरकोळ वाद सुरू झाले. त्यानंतर चिरागने तिचा मोबाईल चेक केला असता मोबाईलच्या व्हॉट्सअपवर दोघांनी केलेल्या चॅटिंगमुळे त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण होतं विश्वासाने पाठीत खंजीर खुपसले होते आणि ते खंजीर पाठीतून हृदयात घुसले होते. चिराग चौधरीने ऐन वाढदिवसा दिवशी तिच्या मारहाणीची गिफ्ट तिला दिली. तेव्हा तो या धोकेबाज मैत्रिणीचा खून करणार होता. मात्र तिचा दुसरा मित्र यतीन शर्मा हा ऐनवेळी मधी पडला आणि तिच्यावरचा चाकूचा वार स्वतःवर झेलला. त्यावेळी चिराग याच्या डोक्यात देखील यतीनबद्दल राग होता. त्याने यतीनच्या मैत्रिणीचा जरासुद्धा विचार न करता हातातील चाकूने सपासप वार करून यतीनला जागीच संपवले. यावेळी यतीनला मारण्यासाठी त्याच्या काही मित्रांनी देखील चिरागला साथ दिली. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत चिराग चौधरीसह दोन मित्रांना ताब्यात घेतलंय. खरं तर मैत्रीत कात्री चालवण्याचा बदला चिरागने घेतला, मात्र या प्रकरणात मित्र वर गेला तर चिराग आत गेला आणि खरा दोषी असणारा मैत्रीण मात्र बाहेरच राहिली.